उद्घाटन होते. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करायचं आहे. कर्जत खालापूरचं नेतृत्व तुमचं आमचं लाडकं कार्यक्षम कर्तव्य दक्ष ज्यांची
खालापूर तालुक्यामध्ये खालापूर येथे आज शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालयाचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कर्जत या मतदारसंघासाठी कर्जत तालुक्यामध्ये आपण बाळासाहेब भवनच्या रूपाने शिवसेनेचं प्रशस्त कार्यालय त्या ठिकाणी उभं आहे. परंतु खालापूरचा ग्रामीण भाग असेल, खोपोलीचा भाग असेल आणि प्रॉपर खालापूर नगरपंचायत असेल, या संपूर्ण जनतेसाठी एक मध्यवर्ती कार्यालय असावं असं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती आणि म्हणून या परिसरामध्ये जनतेचे प्रश्न लवकरात लवकर सुटावेत आणि यासाठी खालापूर तहसील असेल, खालापूर पोलीस स्टेशन असेल, या परिसरात जी जी शासकीय कार्यालय आहेत, या कार्यालय हा तालुका प्लेस असल्यामुळे खालापूर या ठिकाणी खालापूरमध्ये आपण या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयाचा आज लोकार्पण केलेला आहे. याचा फायदा जनतेला होईल. जनतेचे जे प्रश्न असतील ते प्रश्न या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवले जातील. कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी येऊन जे काय जनतेचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी माझे असतील, सरपंच असतील, नगरसेवक असतील, आमच्या नगराध्यक्ष आहेत, हे सारेजण या ठिकाणी बसून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. खरं तर या 4 वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून मोठा निधी आणण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आताही अर्थसंकल्पीय बजेटमध्ये समाधानकारक हे बजेट या ठिकाणी झालेलं आहे आणि सगळ्याच आमदारांना राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून, हे सरकारच्या माध्यमातून सगळ्याच आमदारांना प्रत्येक मतदारसंघामध्ये सक्षमपणे या ठिकाणी निधी देण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि या बजेटच्या माध्यमातून सुद्धा समाधानकारक काम, या राज्याला न्याय देण्याचं काम या तिन्ही सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.